नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. या कालावधीतील महागाई भत्ता फरकाबाबत सरकारचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कोरोना काळात सरकारी कर्मचाऱ्यांचा अठरा महिन्याचा महागाई भत्ता थकलेला होता. कर्मचाऱ्यांना हा महा महागाई भत्ता मिळेल अशी आशा होती, मात्र अजूनही महागाई भत्ता थकबाकी सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला नाही. कोरोनानंतर देशाची परिस्थिती सर्वसामान्य झाली आणि त्यामुळे कोरोना काळात फ्रंटलाईन कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे कर्तव्य बजावले असल्याने महागाई भत्ता थकबाकीचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडे पाठपुरावा करण्यात आला. विविध सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी यासाठी सरकार दरबारी सातत्याने निवेदनही दिली. सरकारी कर्मचाऱ्यांकडून या अठरा महिन्यांची महागाई भत्ता थकबाकीची मागणी सातत्याने उपस्थित केली जात असून आता याच संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. कर्मचारी परिषदेची सरकारमार्फत एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यावर चर्चा झाली. यात कोरोना काळातील अठरा महिन्याच्या थकीत महागाई भत्त्यासंदर्भात सुद्धा चर्चा करण्यात आली. दरम्यान या संदर्भात सरकारकडून स्पष्टीकरण सुद्धा देण्यात आलेले आहे. अठरा महिने महागाई भत्ता थकबाकीच्या संदर्भात याआधी देखील सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. आता झालेल्या बैठकीत सुद्धा कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील अठरा महिन्यांची महागाई भत्ता थकबाकी देता येणे शक्य होणार नाही असे सरकारने स्पष्ट केले आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना अठरा महिन्यांची महागाई भत्ता थकबाकी मिळेल अशी आशा होती, मात्र पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांची निराशा झालेली आहे.